दिनांक एक आणि दोन फेब्रुवारी रोजी दहिसर येथे शुक्ला कंपाऊंड प्रीमियर लीग पर्व एक चे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन बिपिन काटे, अजय आसोलकर आणि देवांग जडेजा यांच्यामार्फत करण्यात आले. स्पर्धेमध्ये शुक्ला कंपाऊंड परिसरातील शंभर खेळाडूंनी सहभाग नोंदवला. स्पर्धेमध्ये दहा टीमचा समावेश असून संपूर्ण स्पर्धा ही आनंदमयी वातावरण पार पडली. स्पर्धेचे विजेते महेश देवरे यांची स्पोर्ट्समन टीम तर उपविजेता जन्मेश जाधव यांची युवा स्ट्रायकर्स ठरली. स्पर्धेत शुक्ला कंपाऊंडमधील क्रेझी बॉईज मित्रमंडळ, समर्थ मित्रमंडळ, मोरया मित्रमंडळ, कर्तव्य करणी सेवा मंडळ, यंगस्टार बॉईज या सर्व मंडळींनी सहभाग होऊन स्पर्धेचा आ- आनंद लुटला. शुक्ला कंपाऊंड प्रीमियर लीगमधून सर्व शुक्ला कंपाऊंडच्या युवकांनी सर्व एकत्र येऊन येणाऱ्या आणि युवकांना प्रोत्साहन देणारा हा प्रयत्न होता, असे स्पर्धेचे आयोग आयोजक बिपिन काठे यांनी सांगितले. आणि शुक्ला कंपाऊंड प्रीमियर लीग पर्व दोन हे लवकरच होईल याची सुद्धा घोषणा करण्यात आली. सोबत चित्रपट निर्मिती करणारे संभाजी कांबळे यावेळी उपस्थित होते.